कांचनवाडी येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था संचलित आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालयाची विद्यार्थिनी संस्कृती सतीश शेळके हिने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांनी जाहीर केल्यानुसार हिवाळी दोन हजार तेवीस विद्यापीठ परीक्षेत तृतीय वर्ष बी एस एम एस परीक्षेत महाराष्ट्रातील एकशे सात महाविद्यालयामधून प्रथम क्रमांक घेऊन सुवर्णपदक प्राप्त केले आहे. तसेच ती महाराष्ट्र राज्यातून पहिली आली आहे.
यापूर्वी संस्कृती प्रथम वर्ष बी ए एम एस उन्हाळी दोन हजार एकवीस परीक्षेत महाराष्ट्रात चौथा क्रमांकाने उत्तीर्ण झाली होती. गंगापूर येथील सतीश श्रीरंग शेळके यांची कन्या संस्कृती शेळके ही दहावीच्या परीक्षेत सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेमध्ये पहिली आली होती. छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था संचलित आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय वैद्यकीय शिक्षण घेऊन महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ नाशिक मार्फत घेण्यात आलेल्या बी ए एम एस तृतीय वर्षाच्या परीक्षेत एक हजार पन्नास पैकी आठशे एकतीस गुण मिळवून तिनं महाराष्ट्रात पहिला क्रमांक पटकावला आहे. संस्कृतीचे वडील सतीश श्रीरंग शेळके संगणक दुरुस्तीचं काम करतात, तर आई लीला शेळके या शिलाईचे काम करतात. प्रतिकूल परिस्थितीत असताना संस्कृतीने हे यश मिळवल्यानं तिचं सर्वत्र कौतुक होतंय. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष रणजित मुळे, सचिव पद्माकर राव मुळे, सदस्य प्राचार्य डॉक्टर श्रीकांत देशमुख, उपप्राचार्य डॉक्टर जयश्री देशमुख तसेच अध्यापक आणि कर्मचारी यांनी तिचे अभिनंदन केलंय.